Maharashtra चे विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयावर पत्रकार परिषद घेत विविध विषयांचा खुलासा केला. यावेळी महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य, शिवसेना प्रवक्ते सचिन तायडे यांच्यासह अन्य शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
बरोबर आहे, आता काँग्रेस फुटली फुटली आपण प्रचार करतो, परंतु हे लोक तसे मनाने ऑलरेडी काँग्रेसमध्ये नाहीच आहे. आता समजा झिशान सिद्दीकी यांच्या वडिलांनी अजितदादाचा पक्ष जॉईन केलेला आहे, त्याच्यानंतर तो अंतापूरकर ऑलरेडी बिलकुल काँग्रेससोबत नाही आहे. असे अनेक चार पाच लोक आहेत. मग तो कोणाचं नाव घेणं योग्य होणार नाही, परंतु नाव सगळ्यांनाच माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे हे कोणते पाच सात लोक आहेत. आणि हे पाच सात लोक काँग्रेसला माहिती होतं काय फुटणार वगैरे सगळं माहिती होतं, म्हणून त्यांनी व्यवस्थित मतदान देताना कशा पद्धतीनं द्यायचं आणि यांना ट्रॅपमध्ये बरोबर अडकवलेलं आहे काँग्रेसने. काँग्रेसनी नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज बाबा असतील, सत्यजित पाटील असेल, या चार पाच जणांनी मिळून बरोबर ट्रॅप लावून त्या ट्रॅपमध्ये या लोकांना आणलेलं आहे आणि त्यामुळे ते क्लिअर झालेले आहे. हे पण सरकार सगळ्याच समाजाला एक गाजर दाखवतं आहे, मग मराठा समाज असेल की ओबीसी समाज असेल, आणि याच्यामुळे सगळ्या समाजामध्ये नव्हे तर Maharashtra मध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. आज सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं भूमिका मांडतं, देणार आहे का नाही देणार स्पष्ट बोलतच नाही. मराठ्यांना आरक्षण देताना आम्ही सगळे लोक सोबत होतो, नंतर तुम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, तुम्ही एकट्याने गुलाल घेतला अंगावर, मग त्या गुलालाचं काय झालं हा प्रश्न मराठा समाज विशेषतः मराठवाड्यातला विचारतोय, ओबीसी समाज सुद्धा विचारतोय की मराठ्यांना देणार तर आमचं काय होणार. सरकार त्यांचंही लांग म्हणजे त्यांनाही गोंजारतंय. इकडे राज्याचे उपमुख्यमंत्री ओबीसी समाजाशी बोलतात, मुख्यमंत्री मराठा समाजाशी बोलतात, आणि त्याच्याविषयी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे संभाजीनगराच्या मेळाव्यामध्ये. या सगळ्या गोष्टी होत असताना सगळ्यांना एकत्र होऊन या विधानसभेमध्ये प्रस्ताव मान्य करून केंद्र सरकारकडे लोकसभेत अशा प्रस्ताव मान्य केला पाहिजे, आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे, अशी भूमिका मांडलेली.